लहूजींचं जे कार्य आहे ते कुणी सांगत नाही आणि कुणाला माहित पण नाही. आता मला ढगे म्हणले की अण्णाभाऊ लहूजी कुणी सांगत नाही. आणि अण्णाभाऊ लहूजी म्हणजे काय प्रकार आहे हे कळलं पाहिजे तर तुम्हाला त्या जातीत जन्माला आल्याचं समाधान वाटेल. अण्णाभाऊ कोण होते? अण्णाभाऊ अरे मातंगात मातंगाची शान झाला आणि वाघापरी लढून तो मोठा बलवान झाला. मातंगात मातंगाची शान झाला आणि वाघापरी लढून तो मोठा बलवान झाला. आणि इतिहास आजही साक्ष देतो की माझ्या लहूजीच्या रक्ताने भारत महान झाला.
माझ्या लहूजीच्या रक्ताने भारत महान झाला.
आता ज्यांना भारत महान कसा काय झाला हे माहित नाही त्यांना मी सांगतो की भारत कसा महान झाला. क्योंकि गुलाम भारत में कई वीरों ने अपनी वीरता दिखाई थी. गुलाम भारत में, अरे गुलाम भारत में कई वीरों ने अपनी वीरता दिखाई थी. किसी को फांसी तो किसी ने अंग्रेजों की गोली खाई थी. गुलाम भारत में कई वीरों ने अपनी वीरता दिखाई थी. अरे किसी को फांसी तो किसी ने अंग्रेजों की गोली खाई थी. अरे तिलक फड़के आगरकर की तो अलग ही चतुराई थी, क्योंकि उनको विद्या मेरे लहूजी वस्ताद ने सिखाई थी.
तो विद्या मेरे लहूजी वस्ताद ने सिखाई थी.
अरे भले भले शत्रू पुढे घेतली ना हार आणि सपासप केले त्यांनी जुलमावरी वार. भल्या भल्या शत्रू पुढे घेतली ना हार, सपासप केले त्यांनी जुलमावरी वार. तांबे पट्टा फिरवली तलवार, एका मांगाने शिकवली ब्राह्मणाची पोरच्या.
एका मांगाने शिकवली ब्राह्मणाची पोरचा.
म्हणून सांगायचंय की पूर्वी लाज वाटायची, मांगाच्या दरवाजातून चालले तर तोंडाला पदर लावून जायची आंबोल. दांडालीन जर चालली, दांडालीन, हा दांडालीन जर निघाली तर तोंडाला पदर लावायची. काय होत पूर्वी, काय होत मावल्या हो, वलानीला चाण्या लटकत होत्या. हा पहिलं तुम्हाला वाटलं चंदन कांबळे म्हणजे असा काय, ते तुम्हाला सगळं दाखवणार विषय की वलानीला चाण्या लटकत होत्या आणि त्याच्या भोवशी माशा सगळ्या भटकत होत्या. अरे वलानीला चाण्या लटकत होत्या, त्याच्या भोवती माशा भटकत होत्या. आणि कालच्या माशाच्या उपाशी राहिले गेल्या पिढ्या आज परातीवर पराती कशा मटकत होत्या.
कालचा माझा उपाशी पिढ्या आज परातीवर पराती मटकत होत्या.
मध्ये काय पैसे आणि म्हणून सांगायचंय की आधी आधी जुन्या काळामध्ये मग म्हणलं की वाटायचं वाईट वाईट वाईट, मांग म्हणलं की वाटायचं वाईट, पण आज पण आता मांग म्हणजे आता आता सगळे आता मांग माझी तसं नाही, तसं नाही, सगळ्यांनी आता मांग माझी मांग माझी मांग माझी सगळ्यांनी सगळ्यांनी बायका पण आमोजने आहेत का? कॉलर टाईट आहे का? हा मग आता मांग माझी माझी मागचे आता मांग माझी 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 आता मांग माझी. आता मांग माझी कॉलर टाईट. कारण पूर्वी काय होत, कित्येक युगे जातीवादी यांनी पिडलं, उच्च वर्णीय लोकांचे अधिकार होते, आपल्याला पुढे येऊ दिलं नाही, मांगा महाराला मागं ठेवलं आणि मोठ्या लोकांचं वर्चस्व होतं. कित्येक युगे जातीवादी यांनी पिडलं. आणि काय आडनाव आहे? आडनाव काय? खंदारे. माग माग जायचं. नागेश भाऊ नाही नाही, पूर्वी काय होतं? पूर्वी काय आडनाव आहे? खंदारे मागवा. काय आडनाव आहे? कांबळे मागवा. साबळे मागवा. असं होतं पहिलं. पण आता काय झालं? कित्येक युगे जातीवादी यांनी पिडलं, अरे आडनाव लावल्या ते बी आम्हा.
पण चळवळीचं जेव्हा डफडं ते कडकडलं, चळवळीचं जेव्हा डफडं ते कडकडलं आणि डफड्याचा टिपरू आता पेनासारखं घडलं. डफड्याचं टिपरू आता पेनासारखं घडलं म्हणजे काय विश्वास, काय आदर्श घेतला आपल्या लेकरांनी माहितीये का? अण्णा भाऊंनी 1.5 दिवस शाळा शिकून एवढं मोठं विश्व निर्माण केलं. आमच्या पुरी आता शिकायला लागल्या. मगाशी सांगितल्याप्रमाणे चळवळीचं जे डफडं ते कडकडलं आणि डफड्याचं टिपरू आता पेनासारखं घडलं. दिले नको, तसा नको आता. ओके. मग मध्ये मध्ये म्हणजे जी मध्ये मध्ये येते ती नाही, दुसरं आहे, दुसरं आहे. आमच्या हापिसामध्ये, आमच्या हापिसात फक्त लाईट लाईट लाईट. अहो मध्ये मध्ये आमच्या हापिसामध्ये, आमच्या हापिसात फक्त लाईट, कारण आता मांग म्हणजे कॉलर टाईट टाईट, आता मांग म्हणजे कॉलर टाईट. मांग म्हणजे कॉलर टाईट उगच नाही झाली कॉलर टाईट, त्याचे कारण आहेत, त्याचे कारण असे आहेत. तलवार चालवून लहूजींनी क्रांती केली, तलवार चालवून लहूजींनी क्रांती केली, लेखणी चालवून अण्णांनी मैना लिहिली. तलवार चालवून लहूजींनी क्रांती केली, लेखणी चालवून अण्णांनी मैना लिहिली. कधी तलवार तर कधी लेखणी कामी आली आणि अशा दोन बाजूनी ही जात पक्की झाली. हा सगळ्यात महत्वाचं बोलतो, सगळ्यात महत्वाचं, सगळ्यात महत्वाचं बोलतो. हे मावले हो की कुणी कधी आमच्या नाती बिदी, हा लय अवघड विषय, कुणी कधी आमच्या नाती बिदी नादी लावलं तर सोसल का फाईट, नादी लावला तर सोसल का फाईट. कसं आता मांग म्हणजे कॉलर टाईट, आता मांग म्हणजे कॉलर टाईट. या मुलीबद्दल मला काय सांगायचंय की ही माझी विद्यार्थिनी आहे, वसमतची पूजा बागल हिचं नाव आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. सुंदर गाती. या गाण्यानंतर तिचं गाणं आपल्याला ऐकायचं आहे. ती पण सुंदर गाती आणि माझीच विद्यार्थिनी आहे. गुरुपौर्णिमेला होती आणि गुरुला एक दक्षिणा म्हणून तिने बक्षीस देऊन सन्मानित केलं. मनापासून आभार, धन्यवाद. कारण का की आता मांग म्हणजे कॉलर टाईट.
Mang Mhnje Caller Tight, आता मांग म्हणजे कॉलर टाईट.
पूर्वी काय होतं, पूर्वी ओय मामले हो, पूर्वी काय होतं, बिर्याणी जर शिजायला लागली, बिर्याणी जर व्हायला लागली तर अख्ख्या गलीला नुसता वासच होता, पण बिर्याणी नव्हती आपल्याला. मला काहीतरी मी तुम्हाला सांगतोय, मी जे सांगतोय ते कुणी सांगणार नाही तुम्हाला. मी जे सांगणार ना मी, हो दादा खंदारे साहेब, नागेश दा, नाही नाही वरती नाही पण खाली सुद्धा कालवा करू नका, मग वर आलेलं बरं नव्हतं मग खाली. मला जे मी जे सांगणार ना तुम्हाला ते जगात कुणी सांगणार नाही. मांगातला गायक म्हणजे मीच आहे फक्त, असं की मी जातीवंत आहे. आणि दुसरी गोष्ट बिंबीच्या देठापासून सांगतोय, नुसतं पैशासाठी कार्यक्रम करत नाही मी. तर मी बिंबीच्या देठापासून माझी तळमळ सांगतो, कुणालाच माहित नाही तो इतिहास मी सांगतो. कसा की नव्हतं शिक्षण ना राहणी बाणी नव्हती, शिक्षण नव्हतं आपल्या लेकरांना. आपल्या लेकरांना राहायचं कसं माहित नव्हतं. पाणी जर द्यायला लागले तर आपल्याला पाणी लांबून वरून वतायचे, आणि आपलं जर एखादं लेकरू रस्त्याने गेलं तर त्या रस्त्यावर पाणी वाटायचे. अशी परिस्थिती होती. पूर्वी काय होतं, नव्हतं शिक्षण ना राणी बाणी नव्हती, बोलणं वंगाळ होतं, स्वच्छ राणी नव्हती.
आम्हाला समजणारी जात शानी नव्हती, जात शानी नव्हती तर आपल्याला शिकवणार कोण? आम्हाला समजवणारी जात शानी नव्हती आणि कुठं लहुजींची अण्णांची गाणी नव्हती, कुठं लहुजींची अण्णांची गाणी नव्हती. कशी मग ही गाणी कुठून आली? खंदारे साहेब, ही गाणी कधी आली? कधी? थांबा, माईक मध्ये सांगा, कुणाकडून आली?
तुमच्यामुळं, फक्त तुमच्यामुळं. गुरुचे गुरु, महाराष्ट्राचे महागुरु माननीय चंदनजी कांबळे साहेब.
यांना आपल्या संघ घ्या, आपल्या संघ यांना. कारण का कुणी कधी नव्हतं शिक्षण ना राहणी बाणी नव्हती, बोलणं बंगाल होतं स्वच्छ राहणी नव्हती, आम्हाला समजणारी जात शानी नव्हती आणि कुठं लहुजींची अण्णांची गा. मग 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 नव्हतं शिक्षण ना राहणी बाणी नव्हती, बोलणं बंगाल होतं स्वच्छ राहणी नव्हती, आजवर अण्णा भाऊंची लहुजींची गाणी नव्हती. म्हणून मग असली बुद्धी कसली असली सांगा होती का कधी? मग चंदनाने केलं राईट. चंदनाने काय केलं? मी कायम देवाला विनंती करतो, देवाला, हे देवा मला एवढं मोठं करू नको, वा वा, मला एवढं मोठं करू नको की लोक मला भेटायला तडफडतील, आणि मला एवढं बी मोठं करू नको की कुणी माझा पाय वळतील. मला एवढं मोठं करू नको की लोक मला भेटायला तडफडतील, आणि मला एवढं बी मोठं करू नको की कुणी माझा पाय वळतील. मला फक्त एवढंच मोठं कर की माझ्या गाण्यामुळे कुठेतरी अण्णा भाऊ घडतील, नाहीतर कुठेतरी लहुजी वस्ताद घडतील. मग चंदनाने केलंय राईट, त्याचं कारण आहे, आता मांग माझी कॉलर टाईट,
म्हणजे कॉलर टाईट टाईट, आता मांग म्हणजे कॉलर टाईट.
आधी आधी जुन्या काळामध्ये मांग म्हणलं की वाटायचं वाईट. आता जेवढे जेंट्स माणसं थांबलेत का, जेंट्स म्हणजे बाय महिला सोडून, त्यांनी फक्त या गाण्यावर फक्त मान हलवायची. मान कशी की आता मांग म्हणजे कॉलर टाईट टाईट, आता मांग म्हणजे कॉलर टाईट.
आता मांग म्हणजे कॉलर टाईट टाईट, आता मांग म्हणजे कॉलर टाईट.
थांबा, थांबा. मान, तुमची मान आज जर उंचावली असेल, बाबासाहेबांचं अण्णाभाऊंचं नाव घ्यायला जर तुमची मान उंचावत नसेल तर मग त्या गोष्टीला अर्थ काय? मग सगळ्यांनी आता मान मान हलवायची मान. आता मांग म्हणजे कॉलर टाईट, आता मांग म्हणजे कॉलर टाईट.
मांग म्हणजे कॉलर टाईट टाईट, आता मांग म्हणजे कॉलर टाईट.
आता माझ्या मावल्या सगळ्यात मान हलवणार मान. हा, आज आपली मान उंचावली जर असेल, नवऱ्याला जर भांडायला लागली एक एक बाई तर अशी भांडती, अशी मान हलवू हलवू भांडती. मग अण्णा भाऊ लहुजीच्या गाण्यावर जर मान नाही हलली तर मग काय, आपला मानच खाली गेला म्हणायचं. चला तयार राहा सगळे. 1 2 1 2 1. आता मांग म्हणजे कॉलर टाईट, आता मांग म्हणजे कॉलर टाईट.
मांग म्हणजे कॉलर टाईट, आता मांग म्हणजे कॉलर टाईट.
सगळे सगळे आता मांग म्हणजे कॉलर टाईट टाईट, आता मांग म्हणजे कॉलर टाईट.
मांग म्हणजे कॉलर टाईट टाईट, आता मांग म्हणजे कॉलर टाईट.
हॅलो.